Hello friends, Marathi Swad Gharमध्ये तुमचं स्वागत. आज आपण युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत जी अगदी झटपट होऊ शकते आणि टिफिनलासुद्धा तुम्ही लगेचच बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांच्या टिफिनसाठी हा एकदम उत्तम असा पर्याय आहे. ही आहे बटाट्याची कापं.
पाहूया साहित्य. इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत कापून. तुम्ही पाहाल तेवढी जाडी घेतलेली आहे आपण बटाट्याची. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक छोटा चमचा मीठ. आता आपण हे सर्व मसाले बटाट्याच्या कापांना चांगले लावून घेऊया. आपल्या आता बटाट्यांना हे मसाले लावून झालेले आहेत. आता आपण ही बटाटे शॅलो फ्राय करणार आहोत. इथे मी दोन मोठे चमचे रवा घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपण मिक्स करणार आहोत. आधी आपण बटाट्याला पण मीठ लावून घेतलेलं, त्यामुळे आपण फक्त त्याच्या कवरसाठी मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपले हे जे मसाले लावलेली जी बटाट्याची कापं आहेत ती आपण या रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेऊया. आता पॅनवर आपण तेल घालून घेणार आहोत आणि आपली आता ही कापं आपण तव्यावर लावून घेऊया आणि मीडियम आचेवर आपण झाकून घेऊया. आता पाच मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. आता आपण ही कापं परतून घेणार आहोत. तुम्ही बघाल एका साईडने मस्त खमंग लालसर अशी भाजून झालेली आहेत. थोडं आपण आता या कापांच्या बाजूने थोडं तेल सोडून घेऊया. आता आपण पुन्हा एक दुसरी बाजू पलटी करून घेतलेली आहे, त्यामुळे बटाटा कसा दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजला जातो. आता आपले ही कापं शिजली आहेत की नाही ते बघण्यासाठी मी सुरी घेतलेली आहे आणि ती डीप करून बघणार आहे. तर आपली मस्त अशी ही बटाट्याची कापं भाजलेली आहेत.
आता आपण याच्यावर मस्त अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपली ही बटाट्याची कापं रेडी आहेत. ही बटाट्याची कापं तुम्हाला भाजीला एक उत्तम असा पर्याय आहे. ज्यावेळी भाजी नसेल त्यावेळी ही अशी तुम्ही खमंग मस्त चटपटीत बटाट्याची कापं नक्कीच करू शकता. विशेष करून ही लहान मुलांना देखील खूप आवडतात आणि वरण भातासोबत बटाट्याची कापं वाव कमाल. तुम्हीही करून बघा आणि कशी झाली आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.